नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. ते हिंदी चित्रपटातलं गाणं आहे ना, बऱ्याचदा आम्ही त्याचा संदर्भ देतो. दिल की बात बता देता है असली नकली चेहरा, किंवा जे काही पोटामध्ये असतं ते ओठामध्ये येतच. आपल्या शेतामध्ये शेकडो कोटी, काय काय कोटीची रक्कम आहे मला माहिती नाही, ती करोडोची वांगे पिकवणाऱ्या सुप्रियाताई सुळे जेव्हा दुसऱ्यांना सल्ला द्यायची वेळ येते, म्हणजे आपल्या शेतामध्ये आपल्याला उत्पन्न दाखवायचं असेल तर करोडोचे वांगे दाखवता येतात. आता तेच दुसऱ्या कोणाच्या बाबतीत बोलायचे, वस्तुस्थिती काय आहे त्यांच्याच तोंडून काय आले तुम्ही ते समोर घ्या. मी माझ्या मनानं काहीच सांगत नाहीये. सुप्रिया सुळे यांचे करोडोचं उत्पन्न देणारी शेती स्वतः करत असताना सुद्धा आता शेतीच्या संदर्भातलं त्यांचं काय वक्तव्य आहे तुम्ही ऐका.
शिकला ना तुम्ही. आता हे कुणाच्या जीवावर इथे बसले? स्वतःच्या शिक्षणावर. खरं आहे की नाही? तुम्ही जर शेती करत असता तर कोणी तुम्हाला एवढा मान सन्मान दिला असता? तुम्ही जर शेती करत असता तर कोणी तुम्हाला एवढा मान सन्मान दिला असता? फक्त स्वतःच्या कर्तृत्वावर शिकले, शिके शिकून सामान झाली. सगळे अजून साहेब साहेब का करतात? शिक्षणामुळे. करेक्ट? तुम्ही शिकला नसता तर काय झालं असतं? तुम्ही नांगर घेऊन बसला असता. तुम्ही शिकला नसता तर काय झालं असतं? तुम्ही नांगर घेऊन बसला असता. बरोबर आहे की नाही?
ऐकलत? आम्ही अशाच वारंवार ही भूमिका घेतोय की जयंत पाटील असो, उद्धव ठाकरे असो, राहुल गांधी असो आणि आता सुप्रिया सुळे, शरद पवार यांची वक्तव्य तुमच्या समोर ठेवायचे. सुप्रिया सुळे असं म्हणतात की शिकले आहे म्हणून बरं झालं, नाही तर शेतामध्ये नांगर धरावा लागला असता, तुम्हाला ही जी किंमत मिळते ती मिळाली नसती, करोडो रुपये तुम्हाला कमवता आले नसते जर शेती तुम्ही करत राहिला असता तर. नांगर धरणारा जो शेतकरी आहे त्याला काहीच मिळत नाही, प्रतिष्ठाही भेटत नाही, पैसाही भेटत नाही, सरकारी धोरण तर त्याला काही मिळू देत नाही. हे स्वतः सुप्रिया सुळे कबूल करायला लागल्यात की जेव्हा की त्यांनी त्यांच्या निवडणूक याच्यामध्ये विवरणपत्रामध्ये आपल्याला वांग्याचं करोडो रुपयाचं उत्पन्न कसं झालेलं आहे दाखवून दिलेलं असताना सुद्धा. याचा अर्थ सरळ साधा असा होतो की शेतीमध्ये उत्पन्न नाही. आत्ता समृद्धी महामार्गाच्या नंतर शक्तिपीठ महामार्ग जाहीर झाला होता. कोल्हापूरच्या लोकांनी त्याला विरोध केला. विरोध केल्याच्या नंतर सरकारने ती अधिसूचना आता रद्द केली निवडणुकीच्या तोंडावरती. कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. त्यांनी आता सुप्रिया सुळेंना हे जाऊन सांगावं, त्या ठिकाणी जर शेतीचं उत्पन्न जास्त होतं, जास्त आहे, आता ते असं म्हणतायत. आता जेव्हा सुप्रिया सुळे असं म्हणतायत की वा तू शिकला असता आणि दुसरं काही केलं असतं तर मान सन्मान भेटला असता, तसंच आता या ठिकाणी समृद्धी महामार्ग गेला असता, जमिनीचे पैसे आले असते, ते पैसे यांना दुसरीकडे कुठेतरी गुंतवता आले असते, उद्योग व्यवसाय काहीतरी करता आला असता, महागडं शिक्षण पण घेता आलं असतं, जिथं त्यांना एरवी शेतकऱ्यांच्या पोरांना शिकता कसं येत नाही, पैसे कसे नाही येत म्हणतात. आज तो मार्ग त्यांनी स्वतःच्या हातानंच बंद केलेला आहे. आणि आता सुप्रिया सुळे सांगतायत ज्याच्याकडे शेती आहे त्याची काय अवस्था आहे.
आम्ही फार साधं तुमच्यासमोर आकडा ठेवतो, काही फार मोठं त्याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाही, फार मोठा आकडेवारीचा अभ्यास करायची गरज नाही. एकूण जी डी पीमध्ये शेतीचा जो वाटा आहे तो फक्त बारा तेरा टक्के इतका उरलेला आहे आणि शेतीवरची लोकसंख्या अजून सुद्धा साठ पासष्ट टक्के आहे. म्हणजे साठ पासष्ट टक्के इतकी लोकसंख्या असलेल्याचा शेतीच्या एकूण जी डी पीतला वाटा असतो बारा तेरा टक्के आणि उरलेली जी पस्तीस चाळीस टक्के लोकसंख्या आहे त्यांचा जी डी पीतला वाटा असतो अठ्ठ्याऐंशी टक्के. म्हणजे पासष्ट लोकांना फक्त बारा रुपये मिळतात आणि पस्तीस लोकांना अठ्ठ्याऐंशी रुपये मिळतात. काय गणित आहे तुम्ही तुमचं लावून पहा. आम्ही शेतकरी चळवळीमध्ये जे सांगतो आहोत की शेती तोट्यामध्येच राहावी असं सरकारी धोरण आहे, म्हणजे आसमानी पण आहे आणि सुलतानी पण आहे. निसर्गाचं पण संकट आहे. आत्ताच तुम्ही पावसाळ्यामध्ये मराठवाड्यातली मोठ्या प्रमाणातली विदर्भातली शेती वाहून गेली, माती वाहून गेली, पिकं वाहून गेले, हे पाहिलेलं आहे. म्हणजे सुलता आसमानी संकट आहे आणि सरकारी धोरण म्हणजे सुलतानी संकट आहे. या दोन्हीचं एकत्रित परिणाम म्हणजे शेतीवरती येत नाही, शेतीमध्ये उत्पन्न निघत नाही आणि मोठ्या प्रमाणात लोकसंख्या शेतीवरती अवलंबून आहे. हे कटू सत्य स्वतः सुप्रिया सुळेंनी आपल्या तोंडानं कबूल केलेलं आहे. शिकला नसता तर तुला नांगर धरावा लागला असता, शिकला आहे म्हणून तू साहेब तुला म्हणतायत, शिकलाय म्हणून तुला प्रतिष्ठा आहे, शिकलाय म्हणून तुझ्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, तू शहरामध्ये राहतो आहेस. तू जर शिकला नसता तर तुला शेती करावी लागली असती. शेतीमध्ये प्रतिष्ठा नाही, शेतीमध्ये पैसा नाही आणि ज्या ग्रामीण भागामध्ये तुम्हाला राहावं लागतंय त्या ग्रामीण भागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर नाही, संरचना नाही. समृद्धी महामार्ग, त्याच्यानंतर शक्तिपीठ महामार्ग, त्याच्यानंतर आता रेल्वेचे जे प्रकल्प चालू आहेत किंवा ह्या सगळ्या विविध प्रकल्पांच्या निमित्तानं म्हणून एक संरचनाच्या बाबतीमधलं एक चांगलं काहीतरी छोट्या छोट्या गावांपर्यंत पोहोचत आहे. जर तुम्ही त्याला असा विरोध करणार असाल, ह्या बाकीच्यांच्या नादाला लागून, हे विकास विरोधी जे सगळे नतद्रष्ट लोक आहेत त्यांच्या नादाला लागून तुम्ही असं तुमचं स्वतःचं नुकसान करत असाल तर हा विकासाचा रस्ता रुकत नाही. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, मागचा एक व्हिडिओ आम्ही शक्तिपीठ महामार्गावरती केला होता. आता सुप्रिया सुळेंच्या या सांगण्याच्या याच्या पार्श्वभूमीवर परत तुम्हाला मी सांगतो, उद्या ह्या मार्गाचा नकाशा बदलून तो मार्ग कोल्हापूरच्या ऐवजी दुसरीकडून निघून गेलेला दिसेल. एक अशी गमतीची गोष्ट सांगतात, पुणतांबा म्हणून जे गाव आहे त्या पुणतांबा गावामध्ये शिर्डीचे साईबाबा पहिल्यांदा आले होते. तिथल्या लोकांनी त्यांना तिथं राहू दिलं नाही. मग काहीतरी ते राहत्याला गेले, राहत्याच्या लोकांनी राहू दिलं नाही, मग ते शिर्डीला गेले, शिर्डीला मात्र ते राहिले. मग शिर्डी इतकं झालं. आता परिस्थिती अशी आहे, पुणतांब्याचे आणि राहत्याचे लोक डोक्याला हात मारून घेतात की त्या साईबाबाला आपण आपल्याकडे राहू दिलं असतं तर आज जे शिर्डीचं महत्व आहे ते आपल्या गावचं राहिलं असतं.
ज्या ज्या ठिकाणी समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग, मोठे रस्ते, विमानतळ विकास ज्या ज्या ठिकाणी झाला किंवा S E Z special economic zone उद्योग व्यवसायासाठी असंख्य गोष्टीसाठी किंवा उलटं म्हणूयात आपण शेती तुम्ही म्हणता ना, मग शेतीच्या संदर्भातले प्रक्रिया करणारे कारखाने असो, शेतीच्या संदर्भामध्ये शेत म्हणजे गावाकडं शेतामध्ये आतमध्ये जायला रस्ते नाही आहेत. रस्त्याला लागून जी शेती आहे त्यांचं ठीक आहे, पण जेव्हा अगदी आतमध्ये जेव्हा जी शेती आहे त्याला धुऱ्यावरून अतिशय छोट्या दोन शेतांच्या बांधावरून जावं लागतं, अतिशय कठीण अशी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी तरी रस्त्याची मागणी आपण कधी लावून धरली का? हे जे सगळे शेत जमिनी आहेत त्या सगळ्या शेत जमिनींपर्यंत जाण्यासाठीचे चांगले रस्ते नाहीत. आजही ज्या ठिकाणी हा सगळा ग्रामीण भाग आणि शेती आहे त्या ठिकाणी चोवीस तास वीज उपलब्ध नाही. या ठिकाणी आज म्हणजे शेतीला जाऊ द्या, ते तर शक्यच नाही, किती कोणी गप्पा केल्या तरी आप सगळ्या गावांमध्ये पिण्याला पाणी नळानं व्यवस्थित घरापर्यंत पाणी पोहोचावं ही योजना अजूनही संपूर्णतः अंमलात आलेली नाही भारतभरामध्ये. आणि तुम्ही जे कौतुक करायला लागलात की ह्या शेतकऱ्यांनी समजा शेती विकली असेल तर त्यांचं भवितव्य कसं करणे ह्याच्यात झालं असतं, वस्तुतः सुप्रिया सुळेंनी चुकून का होईना पण खरं वक्तव्य केलेलं आहे की जर तुम्ही शेतीमध्ये अडकून पडलात तर त्या सगळ्या याचा विकास होत नाही, झालेला नाही, तुम्ही पण वैयक्तिक अडचणीमध्ये येता. हे सगळं जर टाळायचं असेल तर हे सगळे जे विकासाचे मार्ग आहेत किंवा शेतीच्या गळ्यावरती सरकार बसू नये स्वतः, म्हणून आम्ही वारंवार ती गोष्ट समोर आणतो की सर शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण. आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकटामध्ये शेती पूर्णपणे त्याची काय म्हणतील त्याला त्याचं सगळं वाटोळं होऊन गेलेलं आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय कठीण आहे. अशा वेळी कुठल्याही निमित्तानं एखाद्या प्रकल्पाच्या निमित्तानं जर शेतकऱ्याच्या पदरामध्ये पैसे पडणार असतील तर तो शेतकरी त्या जंजाळातून निघून बाकीचं दुसरं काहीतरी करू शकतो. बँकांचं जेव्हा विलिनीकरण केलं तेव्हा गोल्डन शेक हँड नावाची एक योजना सरकारने राबवली होती आणि मोठी अमाऊंट काहीतरी रक्कम त्या निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याला द्यायची आणि त्यानं त्या ह्याच्यातून बाहेर पडायचं, नोकरीतून व्ही आर एस घ्यायची. गोल्डन शेक हँड हे जे मोठे मोठे महामार्ग आहेत जिच्यामध्ये चौपट पाचपट मोबदला द्यायची तयारी सरकारने केलेली आहे, हे सगळे एका अर्थाने प्रकल्प म्हणजे शेतीतून बाहेर पडण्याची चांगली योजना गोल्डन शेक हँड आहे. ज्या पद्धतीनं शेती संकटात सापडलेली आहे आज त्या संक त्यामुळे कुठल्याही निमित्तानं जो सर्वे इंडिया टुडेनं पंधरा वर्षापूर्वी केला होता आजही करून पहा तेच उत्तर मिळेल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी संधी नाही म्हणून आम्ही अडकून पडलेलो आहोत, कुठली संधी असेल तर आम्हाला तातडीनं ह्या शेत शेतीच्या विळख्यातून बाहेर पडायचं हेच सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात ज्या ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या हेच सांगतायत की आम्हाला शेतीतून बाहेर पडायचं आहे.
सुप्रियाताई सुळे चूक चुकून का होईना पण खरं बोलून गेलेले आहेत. शिकला नाही तर तुला शेती करावी लागेल, शिकला नाही तर तुला शेतीमध्ये राबवावं लागेल, ज्याच्यामध्ये प्रतिष्ठाही नाही, त्याच्यामध्ये पैसा सुद्धा नाही. ही धोरण हेच राज्यकर्ते म्हणून राबवत असल्यामुळे त्यांना हे नेमकं माहीत आहे, म्हणूनच ते सल्ला देत आहेत की शेतीमधून बाहेर पडा. वेगवेगळे प्रकल्प विकासाचे जर अजूनही राबवता आले तर त्या त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना शेतीच्या विळख्यातून बाहेर पडण्याची सुवर्ण संधी त्या निमित्ताने येईल. पण हे समजून घ्यायला त्या त्या भागातले शेतकरी तयार नाहीत किंवा ज्या ठिकाणचे शेतकरी तयार नाहीत त्यांची अजून एक दहाच वर्षाच्या नंतर काय अवस्था येईल सांगायची गरज नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.